नमस्कार मित्रांनो, Pawar Gavran poultry farm सगळ्यांचे स्वागत आहे. आमचे शिक्षक जेव्हा मी सातवी आठवीला होतो तेव्हा आम्हाला सर होते. जेव्हा मी हा फार्म टाकला तेव्हा त्यांचा मला कॉल आला की मला तुझा फार्म बघायला यायचं आहे बुवा. मग सर आज आमचा फार्म बघायला आलेले आहेत. तर आपण आज आपला जो Pawar Gavran poultry फार्मचा प्युअर गावरानचा फार्म आहे तो आपण आज सरांना दाखवणार आहोत. चला सर.
चलो गार्गी.
हाय, ये पटकन येते. बघा सर, हा जो आहे तो आपण शेवगा लावलेला आहे. या शेवगामध्ये जेव्हा आता ऊन पडलेला आहे, साधारणतः अकरा बाराचा वेळ आहे, तर उन्हाच्या वेळेस ते जो पक्षी आहे तो असा सावलीत बसतो त्या शेवगाच्या सावलीखाली.
अकराची वेळ झाली. सावलीत बसतो.
आणि जेव्हा तो शेवगाचा पिवळा पाला असतो तर पिवळा पाला खाली पडल्यावर ते पक्षी खात असतात. बघा, ते बरेचसे पक्षी तोडून तोडून पण खात आहेत ते, किंवा जे खालचे आहेत ते पक्षी खात असतात.
तोडून खातात.
पूर्ण असा free range farm आहे हा. आणि इथे काही पाण्याचे भांडे वगैरे ठेवलेले आहेत.
किती स्क्वेअर फूट मध्ये असेल हा?
हा जो स्क्वेअर फूट आहे तो अकरा हजार सातशे स्क्वेअर फूटचा आहे सर, अकरा हजार सातशे स्क्वेअर फूटचा आहे.
अकरा गुंठे. दहा गुंठे जागा आहे जवळपास.
आणि हा जो आहे हा शेड बनवलेला आहे. इथं लहान पिल्लांसाठी सेक्शन बनवलेला आहे वेगळा, आणि इथं जे मोठे पक्षी आहेत त्यांच्यासाठी सेक्शन बनवलेलं आहे.
त्या साईडला
इथं जो आहे हा जो मोठा पक्षी आहे आपला तो दिवसभर किंवा रात्रभर इथं त्याचा त्याचा येतो आणि या काठ्या जे काठ्या बांधलेल्या आहेत तिथं राहत असतो.
बस जातो.
खाली तूस टाकलेला आहे. आणि पूर्णपणे सायंकाळी सर साधारणतः माझ्याकडं मोठे जे पक्षी आहे अडीचशे पक्षी आहे.
अडीचशे पक्षी आहेत.
संध्याकाळी हा जो पूर्ण हे वरचे दोघं सेक्शन आहे पूर्ण फुल भरून जातात.
पूर्ण फुल भरून जातो.
आणि गावरान पक्षाला अशी सवय राहते की जोपर्यंत वरची जागा मिळते तोपर्यंत ते वरची फुलफिल होण्यापर्यंत तोपर्यंत ती फुल झाल्यानंतर हे खाली येतात.
मग खाली येतात.
ते ते भांडणी करतात वरती बसण्यासाठी.
हा हा हा.
हा, आणि हे जे आहेत हे जे आपले तेलाचे डबे होते वेस्टेज, ते वेस्टेजच्या डब्यापासून आपण त्या कोंबड्यांना अंडे देण्यासाठी केलेले आहे.
वेस्टेज. कोंबडीला लगेच सोडलं.
आता हे जे कोंबडी आहे हे बघा, इथं आपण डब्यांमध्ये ते अंडे देत राहतात.
अंड दिलेलं आहे. येस.
या डब्यांमध्ये पण ते अंडे देत राहतात. ते जे आहेत ते सशांचे पिल्ला आहेत खाली दिसतंय का?
हो, ते बघते. <laughs> किती पिल्ले आहेत? दोन का तीन?
तीन तीन चार पिल्ला आहेत ते, बाकीचे ते दुसरीकडे गेलेले असतील.
हा हा, तिकडे गेले असते.
ते असे डब्यांमध्ये अंडे देत राहतात.
कोंबडी
चालू राहू दे. हा जो स्पेस आहे सर वरती, हा जो स्पेस आहे वरती मी इथं पत्रा मारलेला आहे. जेव्हा पावसाळा वगैरे राहतो, कंटिन्यू पाऊस वगैरे चालतो, मग तो या इथं तो पक्षी राहतो किंवा उन्हाच्या वेळेस पण या पूर्ण स्पेसमध्ये पक्षी आपल्याला दिसतो.
सावलीमध्ये, सावलीमध्ये.
म्हणजे त्याला रूम मध्ये जायची गरज राहत नाही, तो पूर्ण असंच फिरत राहतो.
इथे इथे खाद्याचं बनवून ठेवलं.
इथं जे आहे आपला एक पाईप खराब होता, तो पाईप आपण खाद्यासाठी बनवलेला आहे. म्हणजे इथं पण आपण इन्व्हेस्टमेंट केलेली नाही. ते भांड विचारायला गेलो मी खाद्याचं, ते दीडशे रुपयाला सांगत होते ते. परंतु याच्यात जो आहे आपला दहा बारा पक्षी कंटिन्यू खात असतो याच्यात.
कंटिन्यू खात राहतो.
आता हे जे कॅरेट आणि डबे ठेवलेले आहेत याच्यात पण आपले अंडे देत राहतात. हे बघा, आता या कॅरेटमध्ये बघा अंडे किती दिलेले आहेत, पाच अंडे दिलेले आहेत.
अंडे पाच अंडे.
आणि तसेच त्या जो गावरान पक्षी आहे तो एकदम सेफ जागेलाच अंडे देत असतो. दाखवा खाली दाखवा, हे बघा इथं पण अंडे देत राहतो तो पक्षी,
खाली. प्रत्येक डब्यात एक कोंबडी आहे.
प्रत्येक डब्यात अंडे देत राहतात.
प्रत्येक डब्यात एक कोंबडी आहे. कसे?
आणि इकडचा जो सेक्शन आहे तो आपण लहान पिल्लांसाठी बनवलेला आहे. लहान पिल्लांसाठी पण इथं आपण खाद्य टाकत असतो, हे पण खात असतात.
हा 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 पाईप पाईप कट करून बनवलेला.
हे बघा, हे लहान पिल्लांसाठी हा सेक्शन आहे. इथं दिवसभर पक्षी राहत असतो, लहान पक्षी. त्याला वाटलं बाहेर बाहेर जातो. साधारणतः हा जो पक्षी आहे दीड महिना ते एक महिन्याचे पक्षी आहेत, काही एक महिन्याचे काही दीड महिन्याचे पक्षी आहेत.
एक महिन्याचा.
आणि इकडे जो आहे आपण ब्रुडिंगसाठी हा पिंजरा बनवलेला आहे. आता सध्या हीट जास्त असल्यामुळं ते लाईट बंद करून दिले नाही, ते कंटिन्यू ब्रुडिंगसाठी चालू राहतात ते.
लाईट सुरू असतो.
हा जो पक्षी आहे आज त्याला दुसरा दिवस आहे,
हा
आज आज दुसरा दिवस आहे, कालच हॅच झालेले आहेत हे पक्षी.
हा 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 हा
आणि हे जे वरचं कंपार्टमेंट आहे, हे जो आपला लहान पक्षी असतो त्या आजारी वगैरे जर पडले हा तर त्याच्यासाठी आहे.
त्यासाठी
त्यांना आता आपण लेक्झिन पावडर दिलेली आहे. ते जे पाण्याचं ड्रिंकर आहे त्याच्यात आपण लेक्झिन पावडर टाकलेली आहे. त्याला जर तीन दिवस तो डोस जर कंटिन्यू केला तर ते पक्षी नॉर्मल होऊन जातील.
नॉर्मल
तिथं आपण कोंबडी बसवण्याचं शिक्षण केलं होतं.
हे काय ते?
खाद्याचा ड्रम आहे, त्यात मक्याचा भरडा किंवा जे पोल्ट्रीचं वेस्टेज येतं
हा, पोल्ट्रीचं वेस्टेज. कारण जर ओरिजिनल खाद्य आपण कंपनीकडून घेतो ते जास्त महाग जात असेल.
ते महाग जातं सर.
म्हणजे परवडतं.
तो आपला तिकडे कंटिन्यू.
आणि हा हा बिझनेस नुसतं कोंबड्यांनाच नाही तर आपल्याला सुद्धा उन्हामध्ये इथे सावली मिळते, म्हणून या सगळ्या कोंबड्या इथे सावलीमध्ये येऊन बसले, बघू शकता तुम्ही. तू परीक्षित, किती कोंबड्यांपासून सुरू केला होता हा बिझनेस?
सर मी जेव्हा सुरू केला होता तेव्हा घरचे माझ्या आठ कोंबड्या होत्या आणि शेतकऱ्यांकडून चार पाच चार पाच असे घेऊन मी तीस कोंबड्या आणल्या होत्या.
आठ.
आणि सुरू केल्या होत्या तेव्हा माझ्याकडे अडतीस पक्षी होते.
अच्छा, अडतीस पक्षी होते.
हां, आणि एवढेच आठ महिन्यांमध्ये माझ्याकडे साधारणतः अडीचशे पक्षी होऊन गेले आणि सगळे स्वतःचे पक्षी आहेत, मोठे पक्षी स्वतःचे झालेले आहेत.
मोठे मोठे पक्षी. किती अंडे देतात ते दिवसाला तरी?
साधारणतः आता दिवसाला माझ्या अंड्यावरचे कोंबड्या ऐंशी कोंबड्या आहेत, बाकी तलंगी आहेत, तरी चाळीस बेचाळीस ते पंचेचाळीस अंडे कंटिन्यू येत राहतात मला.
ऐंशी अंडे. अरे वा.
हो. आणि
आणि साधारणतः किती खर्च लागतो महिन्याला?
सर खर्च जर आपण गावठी गावठी कोंबड्यांचा जर खर्च म्हणाल तर खूप होतो, परंतु आपण जर त्यांना मार्केट जर वेस्ट येतं, जे आपलं आठवडे बाजार भरतो ताराबादचा रविवारचा, मग त्या आठवडे बाजारातून मी तो टोमॅटो असेल वेस्टेज, कोथिंबीर असेल, जे भाजीपाला असेल ते गोळा करून आणतो आणि इथं टाकून देतो.
हा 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 सोडून खात राहतात.
ते दिवसभर ते खात राहतात. आणि हा जो शेवगा लावलेला आहे, शेवगाचा जो पिवळा झालेला पाला आहे त्याच्यापासून कॅल्शियम व्हिटॅमिनचं प्रमाण त्यांना हाय प्रमाणात मिळत असतं आणि ते आपल्याला खाद्य खर्चात पण कमी होतं आणि प्लस इव्हन फायदा त्याचा सावलीचा आहे.
हा हा खाली पडतो. सावली.
आहे. आणि या फांद्याला पक्षी बसत असतील आता.
त्याच्यानंतर मी तिथं तो पक्षी बसतात, त्याच्यावर पक्षी बसतात आणि जो पिवळा पाला आहे का तो कतरून कतरून खाऊन जातात ते. आणि तिकडे तो आजोल्याचा प्लान केलेला आहे मी, तो आजोला पण मी त्यांना दिवसातून टाकत असतो.
हा हा हा.
तो पाण्यावरती टाकलेला आहे, तिथून कंटिन्यू येत राहतो तो.
हा दिसतो.
आणि त्याला अजून खाद्य खर्च कमी करण्यासाठी मी मेथी घास टाकतो. मेथी घासमुळे जो अंडे आहे, अंड्याची क्वालिटी चांगली राहते.
हा हा. ती चांगली असते. तरी याला तुला जवळपास दोन अडीच लाख रुपये लागले असतील.
हां, अडीच पावणे तीन लाख रुपये लागले मला टोटल खर्च, कंपाऊंड शेड वगैरे तरी कंटिन्यू.
आणि महिन्याचं इन्कम
तरी मला आतापर्यंत मागच्या दोन महिन्यापासून चोवीस ते पंचवीस हजार रुपये इन्कम मिळत आहे. आणि त्याला साधारणतः खर्च दोन ते तीन हजार रुपये आहे फक्त.
चांगलं आहे मग. मग अनेक मुलं सरकारी नोकरीसाठी उंबरठे झिजवत असतात, वशिला लावतात, पैसे भरतात आणि चाळीस पन्नास हजारची सरकारी नोकरी मिळवतात. त्यापेक्षा प्रत्येक तरुणाने आपल्याला उपलब्ध असलेल्या साधन सामग्रीतून स्वतःचा बिझनेस सुरू केला. बिझनेसला सुरुवातीला खूप कष्ट लागतात, खूप लक्ष द्यावं लागतं. आणि लोक सांगतात की बिझनेससाठी मोठं भांडवल लागतं, असंही काही नाही. कमी भांडवलात सुद्धा तो सेटअप करता येतो. आता परीक्षित बोलता बोलता मला बोलला की त्याला अडीचशे तीनशे कोंबड्यांचं जे त्याचं आहे, मोठ्या कोंबड्यांचं, त्याला तीन हजार कोंबड्यांपर्यंत न्यायचं आहे. ज्या दिवशी तो तीन हजार कोंबड्यांपर्यंत नेऊन जाईल त्याला महिना एक लाख रुपये सुद्धा कमवणं अवघड नाही. आणि एक लाख रुपये महिना कमवायला लोकांना खूप दूर यावं लागतं, खूप कष्ट करावं लागतात किंवा शहरापासून आपल्या मातीपासून दूर जावं लागतं. सगळ्या तरुणांना हेच सांगणं आहे की आपला परिसर, आपली साधनसामग्री ओळखा आणि त्यात कोणता बिझनेस सुरू करता येईल तो सुरू करा. एक दिवस तुम्ही सगळे नक्कीच यशस्वी व्हाल. परीक्षितला त्याच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir. तर मित्रांनो, असा हा आपला पवार gavran poultry फार्मचा फ्री रेंजचा फार्म आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.